दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की काल टेंभुर्णी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते. तेव्हा माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते आणि या कार्यक्रमाला जयंत पाटील यांच्या समवेत भैरवनाथ शुगरचे उपाध्यक्ष असणारे अनिल सावंत यांची उपस्थिती ही लक्षणीय होती. म्हणजे ते सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती, कारण अनिल सावंत हे राज्यामध्ये महायुती सरकारमधला शिंदे गट शिवसेना जे आहे त्याचे प्रमुख नेते असणारे डॉक्टर तानाजीराव सावंत जे राज्याचे आरोग्यमंत्री आहेत, त्यांचे पुतणे आहेत आणि ते गेल्या काही दिवसापासून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी शरद पवार यांचीही भेट घेतलेली आहे. आता ते प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याही भेटीला आले होते. त्यामुळं त्यांचा प्रवेश कधी होणार यावर सगळ्यांना उत्सुकता आहे आणि ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. त्यांनी अनेक उपक्रम पंढरपूर भागातही राबवायला सुरुवात केलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना उमेदवारी मिळणार का याबाबतचा प्रश्न जयंत पाटील यांना विचारला असता त्यांनी सांगितले की मोहिते पाटील व अन्य नेत्यांशी चर्चा करून याबाबत निर्णय घेऊ, त्यांच्या प्रवेशाबाबतही निश्चित निर्णय घेऊ. पहा जयंत पाटील काय म्हणाले ते.
तानाजीराव सावंतांचे पुतणे आपल्या सोबत आता प्रवासात होते, त्यांचा कधी प्रवेश पक्षप्रवेश नितीन सर, मोबाईल बाजूला घ्या जरा थोडं.
ते मला भेटले. त्यांची पंढरपूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे, जाहीरपणाने व्यक्त केली अशी माझी माहिती आहे. आम्ही सगळ्यांशी विचार विनिमय करू. आम्हाला सगळ्यांशीच बोलावं लागेल. आमचे नेते या जिल्ह्यातले विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्याशी सल्लामसलत करू, इतर पंढरपूर विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्यांना विचारू आणि मग आम्ही निर्णय करू.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.